Happy Diwali.
नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtraमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. दिवाळी जवळ आली आहे. आपण दिवाळी आली की मार्केटमध्ये जात असतो, तोरण बघत असतो, घराला सजवण्याच्या वस्तू बघत असतो, दिवे बघत असतो. आता मी जिथे बसली आहे तुम्हाला कळलं असेल, इथे इतके सुंदर सुंदर आपल्याला बघा घरी सजवायसाठी जे दिवे आपल्याला दिसत आहेत. इथे माझ्यासमोर फ्लावर्स आणि हे सगळे दिवे दिसत आहेत आणि एक सुंदर असा म्हणजे हा दिवा, हा स्पेशल दिवा बनवला आहे अतिशय स्पेशल लोकांनी. त्यांच्याशी तर मी तुम्हाला भेट करूनच देणार आहे. खरं तर आता मी आली आहे दिव्य स्पर्श फाउंडेशन इथे. हे फाउंडेशन गेल्या कितीतरी वर्षांपासून जे आहे इतके सुंदर सुंदर डेकोरेशन वस्तू बनवत असतात आणि हे फाउंडेशन कसं काम करतं, कोण इथे काम करतं हे जाणून घेऊयात. मॅडम आपल्यासोबत आहेत. नमस्कार ताई.
नमस्कार मॅडम.
ताई, खरं तर मला दिव्य स्पर्श फाउंडेशन बद्दल जाणायला म्हणजे ऐकायला आवडेल, कशा पद्धतीने हे काम करतं आणि हे इतकं सगळं सुंदर सुंदर सामान जे आहे त्यांनी बनवलं, त्यांच्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल.
नमस्कार, मी आरती टोकेकर. मी दिव्यस्पर्श फाउंडेशनची सचिव आहे आणि माझ्याकडे आता हे मदर्स ग्रुपचे सगळेजण जमलेले आहे. या मदर्ससोबत त्यांची मुलंसुद्धा आहे, जे ऑटिस्टिक मुलं आहे आणि ऑटिस्टिक मुलांचं म्हणजे इंडिपेंडंटली ते काही करू शकत नाही, त्यांना 1 to 1 सपोर्टची गरज असते. त्याच्यामुळे आम्ही मदर्स ग्रुप फॉर्म केलेला आहे आणि त्या मदर्स ग्रुपद्वारेच आम्ही एक दिव्यस्पर्श फाउंडेशन म्हणून NGO सुरू केलेली आहे, जी नुकतीच 2 वर्षापूर्वी रजिस्टर्ड झाली आहे. आणि त्याच फाउंडेशनतर्फे आम्ही वर्षभर तर आमच्याकडे भरपूर उपक्रम असतात, फुलवाती बनवणं, धूप, अगरबत्त्या, गिफ्ट एनवलप, तोरणं, हार, हे सगळं तर आम्ही वर्षभर असतं. पूजेचं साहित्याचे हॅम्पर्स आमच्याकडे सणावारानुसार आम्ही म्हणजे नागपुरात तर असतंच आमचं, पण त्याच्या व्यतिरिक्त आम्ही नाशिक, पुणे, मुंबई इथे पण हॅम्पर्स आमचे पाठवलेले आहे. आणि फेस्टिवलप्रमाणे आमच्या सगळ्या वस्तू आम्ही बनवत असतो. जसं की आत्ता आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे दिवे, पणत्या, तुळशीचे दिवे, असे भरपूर वस्तू आम्ही बनवलेल्या आहे आणि त्याचे हॅम्पर्स पण आमचे सगळीकडे गेलेले आहेत. लोकांनी आम्हाला म्हणजे खूप ॲप्रिशिएट केलेलं आहे. आमच्या मुलांचं काम त्यांना खूप आवडत आहे. आम्हाला खूप चांगला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळतो आहे आणि त्यामुळे आम्हाला अजून म्हणजे ते काम करण्याकरता उत्साह येतो आहे. ते सगळेजण रिस्पॉन्स देतात आम्हाला.
खरंच हे स्पेशल, अतिशय स्पेशल मुलं आहेत.
हां.
इतके सुंदर सुंदर यांनी दिवे बनवले आहेत आणि इथे ते काम सुरू आहे. मी तुम्हाला दाखवते, आपण त्यांच्याशी पण बोलणार आहोत. हे बघा, इतक्या सुंदर पद्धतीने हे कलरिंगचं काम सुरू आहे. आपल्यासोबत वेदा आहे. वेदा, कशी आहेस?
ठीक आहे.
इतके सुंदर तू दिवे बनवले आहेत. कधी तुला आवडतं पेंटिंग करायला?
हो, आवडतं आवडतं.
काय काय करते तू आणखी?
अजून फुलवाती, असे धूप, उदबत्त्या.
हॅम्पर्स, पॅकिंग, बॉक्सचे पॅकिंग.
मी असं ऐकलं वेदा, तू गाणं खूप छान म्हणतेस.
हो.
म्हणून दाखवते एक गाणं. गाण्यासोबत तिला गीताचे श्लोक पण येतात, हो ना?
हो.
चला मला गाणं एक म्हणून दाखवतेस?
प्रार्थना देवा तुलाही, तू सदा जवळी रहा. मी जिथे जाईन तेथे प्रेम दृष्टीने पहा. प्रार्थना देवा तुलाही, दुःख जेव्हा दाटुनिया, भार होतो अंतरी. मी कसे विनवू तुला रे, धाव तू गरुडा परी. संकटाशी झुंजण्याला हात दे मजला दहा. मी जिथे जाईन तेथे प्रेम दृष्टीने पहा. प्रार्थना देवा तुलाही, स्वैर वेगे जीवनाचा धावतो रथ सारखा. संयमाचा पथही माझ्या लोचनारा पारखा.
वा वा, क्या बात है, क्या बात है. खूप खूप सुंदर गाणं म्हटलंय वेदा. कधीपासून गाणं म्हणतेय?
हे आमच्या मॅडमनी शिकवलं.
मॅडमने शिकवलंय?
हो.
इतका सुंदर आवाज. तू क्लासेस लावले होते का?
हो. नाही, आमच्या शाळेत शिकवतात ना.
शिकवतात?
हो.
क्या बात है. सरस्वती आहे तुझ्या आवाजात तर.
नाही.
हा?
हो.
किती सुंदर आवाज आहे. <laughs> खूप छान. वेदा, मोठं होऊन काय बनायचंय?
मला ऑफिसर बन.
ऑफिसर बनायचंय. क्या बात आहे वेदा. म्हणजे बघा, वेदा ना इतकी सुंदर गाणं म्हणते, त्याच्यासोबत तिची पेंटिंग स्किल पण मी तुम्हाला दाखवते. तुम्ही जे दिवे बघतायत ना, किती म्हणजे त्याची फिनिशिंग बघा, किती सुंदरपणे तिने ते डेकोरेट केलेले आहे. आणि मी आणखी पण काय काय बनवलंय ते तर आपण दाखवणारच आहोत सगळ्यांना, हो ना? काय सांगशील सगळ्यांना? दिवाळी आहे.
फुलवाती, तोरण.
हे सगळं बनवलंय तू?
हो.
दिवाळी आहे, दिवाळीला फराळ आवडतो तुला?
हो.
काय आवडतं?
चकली, शंकरपाळे, अनारसे.
अरे बापरे, चकली, शंकरपाळी, अनारसे इकडे पण आहे, आपण याच्याशी पण बोलूयात. आर्यन?
मैं 2022 से बना रहा हूँ. अभी मेरा कितना वर्ष है? चौथा वर्ष है.
हाँ.
और फिर मैं अभी बताऊँ, अभी मैं 4 साल से बना रहा हूँ, आप कलर का काम कर रहा हूँ. और ये सब कुछ इनकी वजह से हुआ है, आरती मैडम की वजह से.
आरती मैम की वजह से, बिल्कुल.
इनका दो नाम है, एक आरती मैडम और वेदा की मम्मी.
ओ, म्हणजे देखो देखो वेदा हंस रही यहाँ से.
और इनके ग्रुप इनके ग्रुप में कौन कौन बताता हूँ.
हाँ. हाँ.
ये एक ये आंटी है, क्या नाम है, आदित्य की मम्मी है.
हाँ. हाँ.
और एक ये आंटी है, अनुश्री की मम्मी.
हाँ. हाँ.
और ये आदित्य के पीछे बाबा है जो भाई साहब कैमरामैन है वो पीछे.
हाँ.
ये अर्नव इसका लड़का है, ये इनका आरती आरती आंटी का लड़का, ये इनके पति देव.
देखो आर्यन, आर्यन तो एकदम उसको पता था क्या बोलना है, म्हणजे काय बोलायचं आर्यनला माहित नाही, एकदम शार्प, कट टू कट,
ये आपकी मम्मी है.
हाँ, ये वेदा की नानी है.
हाँ पॉइंट.
एकदम कट टू कट होतं बोलणं, बिलकुल बिलकुल आर्यनचं. आर्यन, तुला आवडतं हे सगळं बनवायला?
हाँ.
आता काय बनवताय तू, दाखव मला.
अरे हम यही कर रहे हैं कलर का काम 2000.
कलर का? हाँ.
हाँ वो कलर तो हो गया है. अभी मेन बताओ, अभी कलर के बाद अपने को बाकी का काम करना है नीचे का बॉर्डर का.
अच्छा.
और फिर उसके बाद है दूसरा काम, फिर कलर जैसे हो गया फिर इंटरव्यू देना है.
अरे बाप रे.
ये कैमरा चालू है मुझे मालूम है, ये भाई साहब वीडियो शूट कर रहे हैं.
हाँ हाँ हाँ, शार्प हो आर्यन, आर्यन का बहुत शार्प है ना.
अरे मैं पढ़ाई करता था पहले बहुत स्कूल में, आदर्श संस्कार विद्यालय में था मैं स्कूल में, बहुत पहले बहुत अच्छी पढ़ाई करता हूँ मैं.
हाँ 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 हाँ, वो दिख रहा है. और ऐसी ही पढ़ाई करना, बड़े होके क्या बनना है?
जो बनना है आर के रश्मि ताई के द्वारा बनना है.
<laughs> देखो इतना मतलब हम सोच नहीं सकते कि देखो कितना इसका बहुत ब्राइट फ्यूचर है.
हमारे पास 3-5 ग्रुप है, आर के राखी, रश्मि, गुड्डू और प्रशंसा.
हाँ हाँ हाँ. आपको पता है मेरा नाम भी रश्मि है?
रश्मि यानी हमारे 3 बैच ग्रुप हो गए, 3 नहीं 6 बैच ग्रुप.
हाँ हाँ.
एक रश्मि, एक मेरी तीवर खेले वाली रश्मि, और एक गुड्डू दीदी और प्रशंसा दीदी और राखी दीदी और आरोही.
हाँ.
तो हो गए हमारे 6 ग्रुप. एक मेरा भाई आर के राहुल और मैं आर्यन.
क्या बात है आर्यन, आर्यन बहुत ही होशियार है आर्यन, मतलब इतने सुंदर सुंदर दिए, अभी कलरिंग का काम शुरू है, इसके अलावा इन्होंने तोरण भी बनाए हैं. आणि आपण इकडे पण येऊयात, इकडे पण आहेत गोड गोड आज आपल्याला मुलांशी बोलायला मिळत आहे. इकडे पण आहेत, आपण काकूंशी बोलूयात. का इकडे तुम्ही त्याला घेऊन येता, सगळं इतकं छान, म्हणजे पेंटिंग झालं, हे झालं, धूपबत्ती सुद्धा बनवतात, वाती झाल्या वेगवेगळ्या प्रकारच्या, एक सर्वांगीण विकास त्यांचा इथे, क्रिएटिव्हिटी त्यांच्यामध्ये लागते. आता आर्यनच्या बोलण्यातून आपण ऐकलंच आहे की किती क्रिएटिव्ह माइंड त्यांचे असतात. काय सांगाल, आता दिवाळी आहे, याला इकडे आणलंय, या फाउंडेशन बद्दल काय सांगाल?
<laughs> खूप छान हे तयार केलेलं आहे आणि आम्ही आई लोकच मिळून करतोय ना.
ही गोष्ट मला खूप सुंदर वाटली की ज्या आई आहेत त्या आपल्या मुलांना इथे घेऊन येत असतात, बसत असतात. आता वर्षभर यांचं काही ना काही असतं, पण दिवाळी यांच्यासाठी खास असते, कारण दिवाळीमध्ये तितक्या उत्साहात आपण वेदाशी बोललो, आर्यनशी, इतक्या उत्साहात ते कलरिंग करत असतात. हिला आता बरं नाही आहे मला असं सांगितलं आहे. हिचं नाव काय? काय नाव बाळा तुझं? अनुष्का. आता अनुश्री, अनुश्री गोडसे. अनुश्रीने इतके सुंदर सुंदर दिवे जे आहे ते कलर केले आहे, पेंटिंग केलेले आहेत आणि इतकं सुंदर यांचं काम असतं, डेकोरेशन. यांच्या आई इथे स्वतः त्यांना घेऊन येत असतात. खरं तर हा मदर्स ग्रुप आहे, आईंनी बनवलेला ग्रुप आहे आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, त्यांना घडवण्यासाठी. आणि इतके सुंदर सुंदर मुलं इथे घडत आहेत. म्हणजे आपण वेदाला पाहिलं, इतका सुंदर आवाज आहे. आर्यनशी आपण बोललो आहे, अनुश्रीशी आपण काय सांगाल ताई, इतक्या सुंदर पद्धतीने काम करताय, हे करत आहे?
हो, खूप छान पद्धतीने काम करतात हे. अगदी म्हणजे मन लावून काम करतात हे, म्हणजे यांच्यात हे प्लस पॉइंट म्हणता येईल.
प्लस पॉइंट आपण म्हणतो, पण स्पेशल चाइल्ड म्हणतो, पण आपण बघा ना किती सुंदर गाणे म्हणतायत, हे म्हणतायत.
<laughs> हो, खूपच सुंदर गाणे म्हणतात.
इतकं इतकं काम एक नॉर्मल मुलगा पण करत नाही खरं तर.
हो, अगदी अगदी.
इतक्या सुंदर पद्धतीने यांनी हे डेकोरेशन केलंय.
खूपच.
यांचं कामाचं पण मी तुम्हाला दाखवलंय काय काय केलंय, तोरण केलंय. व्हिडिओच्या सुरुवातीला आपण बघितलेलं की त्यांनी दिवे पॅकिंग केले आणि यांना भरपूर ऑर्डर्स येत असतात, हॅम्पर असतात.
हो,
आता तर दिवाळी जवळ आली आहे आणि त्याच्यासाठी ते खूप भरपूर पॅकिंग वगैरे सुरू आहे आणि तितक्याच मेहनतीने काम सुरू आहे. अनुश्रीला बरं नाही आहे तरी अनुश्री आली आहे.
तरी आली. <laughs> हो ना, सांग.
हा ना अनुश्री?
बरं नाही हो.
हो. हा, व्हेरी गुड. Aditya, Veda, Aryan, Anushree अशा सारखेच आणखी पण मुलं इथे येत असतात, काम करत असतात आणि यांची क्रिएटिव्हिटी आपण बघितली आहे. हे खरंच खरंच खूप खूप स्पेशल आहे आणि त्यांनी कामही जे केलंय ते तितकंच स्पेशल आहे, तितक्याच मन लावून आणि फिनिशिंगनी ते काम करत असतात. आणखी हे फाउंडेशन जे आहे ते खरोखर मदर्स ग्रुप म्हणजे आईनी बनवलेलं फाउंडेशन आहे आणि तितक्याच मेहनतीने हे काम करत असतात. आपण इकडे पण आता दादांशी पण आपण बोलणार आहोत की कशा पद्धतीने हे काम चालतं.
सर्वप्रथम दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दिव्यस्पर्शतर्फे आपलं सर्वांचं स्वागत करतो. ही दिव्यस्पर्श फाउंडेशन ही स्पेशल मुलांची एक NGO आम्ही सुरू केलेली आहे. मी 20 वर्षापासनं, मी आणि माझी पत्नी सौ आरती, आम्ही 20 वर्षापासनं या दिव्यांग मुलांचं कार्य करतो आहे. पण कुठेतरी या दिव्यांग मुलांच्या कार्याला ऑथेंटिकेशन असावं या कारणाकरता आम्ही ही NGO form केलेला आहे. आणि या अंतर्गत आमचा एक उद्देश असा आहे की या दिव्यांग मुलं हे ॲक्च्युली दिव्यांग नाही आहेत, हे ॲक्च्युली देवाचे रूपं आहेत आणि ही देवाची जी रूपं आहेत यांचा दिव्य स्पर्श प्रत्येक वस्तूला व्हावा, प्रत्येक घटकाला त्यांचा दिव्य स्पर्श व्हावा या देवाचा, या कारणाने सुद्धा त्याचं नाव दिव्यस्पर्श फाउंडेशन ठेवलं आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी आहे की आमचं मुख्य उद्दिष्ट हे आहे दिव्यस्पर्श फाउंडेशन स्थापन करण्याचं की या मुलांना रोजगार मिळावा, समाजात त्यांना कुठेतरी स्थान मिळावं. संस्था भरपूर आहेत या दिव्यांग मुलांचा कार्य करणाऱ्या, पण माझ्या इथे स्पेशालिटी आहे की मी या मुलांना रोजगार देतो. रोजगारातून त्यांना जे उत्पन्न मिळतं त्या उत्पन्नातून ते त्यांचा वैद्यकीय खर्च म्हणा किंवा इतर काही त्यांचा खर्च ते भागवतात आणि समाजात एक त्यांना योग्य स्थान निर्माण व्हावं, हा मुख्य उद्देश या दिव्यस्पर्श फाउंडेशन स्थापन करण्यामागचा आहे. आणि याही पलीकडे आमचं एक मोठं प्रोजेक्ट, एक स्वप्न आहे की महाराष्ट्रामध्ये एकाच ठिकाणी दिव्यांगांची इंडस्ट्री आहे, ती म्हणजे पुण्याला. तर दुसरी इंडस्ट्री मला नागपूरला सुरू करायची आहे. त्या दृष्टीने मी समोर पावलं टाकतो आहे. गुजरातमध्ये मेहता म्हणून आहेत, त्यांच्याकडे 200 मुलं आहेत. ती 200 मुलांची इंडस्ट्री, दिव्यांग मुलांची इंडस्ट्री चालवतात. पण महाराष्ट्रामध्ये पुणे सोडून कुठेही दिव्यांग मुलांची इंडस्ट्री नाही आहे. तर या इंडस्ट्री थ्रू मला या दिव्यांग मुलांना महाराष्ट्रातल्याच नव्हे तर संपूर्ण म्हणजे भारतातल्या मुलांनासुद्धा एक चांगला रोजगार देऊन त्यांना समाजात एक चांगलं स्थान निर्माण व्हावं, त्यांचं, त्यांना आदर मिळावा समाजामध्ये, हे माझं एक उद्दिष्ट आहे अंतिम. यस.
आणि खूप सुंदर उद्दिष्ट आहे दादा. आणि ते दिव्य स्पर्श नाव, खरं तर मुलं ही देवघरची फुले आणि त्यांचा दिव्य स्पर्श आणि ते जे सामान बनवतात, सगळ्या गोष्टी बनवतात, खूप सुंदर. आपण या मुलांचे टॅलेंट बघितले, अतिशय सुंदर आवाज, तो इतका शार्प आणि प्रॉम्प्ट आहेत, इतके सुंदर पद्धतीने ते काम करत असतात, त्यांचं काम पण बघूया. तर दिव्य स्पर्श फाउंडेशनचे हे दिव्य आणि खूप सुंदर सुंदर माझे हे मित्रमैत्रिणी आता झाले आहेत. यांनी बनवलेल्या काही गोष्टी मी तुम्हाला दाखवते. जर कॅमेरामॅन जर झूम करू शकत असेल तर हे बघा, हे सुंदर लटकन शुभ आणि लाभचे आपण घरी बनवत असतो, या मुलांनी बनवले, अतिशय सुंदर आहे आणि खूप क्रिएटिव्हली बनवले गेलेले आहेत. त्यानंतर मी तुम्हाला आणखी तोरण दाखवते. हे तोरण बघा, हे लटकन तुम्ही घराला, तुम्ही बाहेर जाता, मार्केटमध्ये जाता, हे मुलांनी स्वतःच्या हाताने बनवलेले आहेत. मलाही खरं तर विश्वास झाला नाही, पण खूप सुंदर. त्यासोबत तुम्ही हे पण बघू शकता. तसंच जसं मी शुभ लाभचं दाखवलं, इथे welcome असं लिहून आहे. शुभ लाभ आणि गणपतीचे ते आपण घराला लावत असतो, तोरण आपण बाजूला लावत असतो घराच्या याला. हे बघा, अतिशय सुंदर पद्धतीने. आणि त्यासोबत हे धूप आणि हे दिवे पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा काय क्रिएटिव्हली बनवलेत. वृंदावन दिवा, हे दिवा. आणि याच्यासोबत आता माझे गोड गोंडसे मित्रमैत्रिणी आहे, आर्यन आहे, आर्यनशी आपण भेटलो. आर्यन, हे बघा सुंदर एनवेलप्स जे असतात, हे एनवेलप्स आर्यननी बनवले, हो ना?
हाँ, यस.
येस, आर्यननी बनवले आहेत. त्यासोबत दिवा दाखव आर्यन, सुंदर सुंदर दिवा हे आता दिवाळी स्पेशल. त्यानंतर आपण वेदाकडे येऊया. वेदानी हे बघा काय बनवलंय वेदा, हे तोरण आहे जे वेदानी बनवलेलं आहे, अतिशय सुंदर. इकडे आदित्यकडे पण आपण येऊयात. डोर हँगिंग जे आदित्यने बनवलेलं आहे. आदित्य आदित्य म्हणते, आदित्यने बनवलंय खास करून. हे बघा किती सुंदर, म्हणजे आपण पण इतकं सुंदर आणि इतक्या डिटेलिंग मध्ये बनवू शकत नाही. अक्षरशः आपण दुकानात गेल्यानंतर आपण जे डिटेलिंग बघतो त्याच्यापेक्षाही सुंदर डिटेलिंग इथे आहे बघा. आणि त्यासोबत अनुश्रीनी पण बनवलं. वा, साईड हँगिंग, डोर हँगिंग याला म्हणतात. अनुश्री दाखव, अनुश्री कसं बनवलंय इथे, या दादाला दाखव. क्या बात आहे, खूप सुंदर, खूप सुंदर बनवलंय. आणि एकदा या सगळ्यांसाठी टाळ्या हो ना, आणि यांच्या मम्मींसाठी. खरं तर यांच्या मम्मींसाठी जेवढी हे बघा, वाव वाव, हे बघा तोरण. या मुलांनी इतके सुंदर सुंदर तोरण बनवले आहेत, दिवे बनवले आहेत, अनेक डेकोरेशनचे सामान आहेत जे आपल्याला दिवाळीला लागतात. त्यासोबत हे वर्षभर काही ना काहीतरी बनवत असतात. तुम्ही दुकानातून घेता, इकडे तिकडे जाऊन घेता. वाव, हे सुंदर, हे तोरण बघा, क्या बात है, क्या बात है, खूप सुंदर. आपण दुकानात जातो घ्यायसाठी, दुकानात माहिती नाही कुठे कुठे किती महाग, खूप वेगवेगळ्या ठिकाणी असते. तुम्हाला पण हे तोरण जर हवं असेल तर मी दिव्य स्पर्श फाउंडेशनचा नंबर, त्यांच्या वेबसाईट मी डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला देईल. तुम्ही नक्की या मुलांनी जे सुंदर सुंदर वस्तू ज्या बनवल्या आहे त्या तुम्ही घ्या आणि मला वाटते याचा रोजगार सुद्धा त्यांना मिळतो. हे ज्या वस्तू ते बनवतायत त्यांचे पैसे, त्यांचा रोजगार आहे, म्हणजे आतापासूनच ते कमवत सुद्धा आहे, हा ना वेदा? इतके सुंदर सुंदर तोरण आहे, तुम्ही यांच्याकडे या. खरं तर हे खरंच देवाघरची फुलं आहेत, स्पेशल, खरंच खूप खूप स्पेशल आहे. काय हो, देवाघरची मुलं आहे म्हणतो. खरंच खूप छान छान दिवे आणि इतक्या सगळ्या वस्तू इथे बनवल्या गेलेल्या आहेत. याचं मी लिंक जे आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देईल. खरं तर यांनी मला म्हटलं नाही की दे वगैरे काय, पण मी हे स्वतःहून तुम्हाला म्हणते की तुम्ही खरंच खूप डिटेलिंगनी काम केलेलं आहे आणि तुम्हाला व्हेरायटीज इथे वेगवेगळ्या मिळणार आहे. ही दिवाळी नक्की यांच्या अनुश्री, वेदा, आर्यन आणि आदित्य यांच्या आणखी पण मुलं आहेत जे आलेले नाहीत आता, त्यांनी बनवलेल्या ज्या वस्तू आहेत तुम्ही तुमच्या घरी खरंच सजवा, कारण खरंच दिव्य स्पर्श त्यांचा याला लागलेला आहे. दिव्य स्पर्श फाउंडेशन आहे आणि आम्ही यांच्या स्टोरीज आम्ही परत परत येऊ यांच्याकडे, यांच्या स्टोरीज आम्ही तुम्हाला सांगू. खरंच खूप स्पेशल ही गोष्ट आहे आणि मी सगळ्यांना इकडे बोलवते. ये आदित्य, एक विश करायचं सगळ्यांना.
Happy Diwali.
Camera person तन्मयसोबत रश्मी किडीकर, NavaRashtra, Nagpur.